Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, साडींमध्ये सध्या बरेच व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. अगदी ट्रेडिशनल वेअरपासून पार्टी वेअरसाठी तुम्हाला साड्यांमध्ये बरेच प्रकार पाहायला मिळतात. साडी ही सध्याची फॅशन स्टेटमेंट स्टाईल बनलेली आहे. ऑफिस गोईंग वुमन असो किंवा कॉलेज गोईंग गर्ल असो, इव्हेंट, पार्टी किंवा एखादं फंक्शन असेल तर साडी नेसण्याला पहिली पसंती देतात. तर मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या नवीनच मार्केटमध्ये आलेल्या एका सुंदर साडीचे कलेक्शन पाहणार आहोत. मैत्रिणींनो, ही पहा, सध्या कॉटन सिल्क साडी सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. या ब्युटिफुल साडीवरती लीफ डिझाईनचे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि एलिगन्स दिसते. साडीच्या बॉर्डरला जरी विविंग बॉर्डर असून रनिंग ब्लाऊज देखील दिलेले आहे. या ब्युटिफुल साड्यांमध्ये सर्वच मॉडर्न व फॅन्सी कलर्स आहेत. साडीचे सौंदर्य खुलवणारे लीफ डिझाईनचे कॉम्बिनेशन फारच उत्तम केलेले आहे. सध्या ह्या न्यू पॅटर्नच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. उन्हाळ्यामध्ये कम्फर्टेबल व हाय क्लास लुकसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. काठपदर साडीऐवजी जर तुम्ही अशा मॉडर्न साड्या निवडलात तर फारच सुंदर दिसाल. या ब्युटिफुल साडीवरती एल्बो स्लीव्ज तसेच स्वीट हार्ट नेक किंवा व्ही नेक असा ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन्स केलात तर फारच मॉडर्न दिसाल. अतिशय सुंदर अशा कलर्समध्ये असणाऱ्या ह्या साड्यांच्या डिझाईन्स तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडली असेल तर कार्यक्रमांना तुम्ही सुद्धा अशा साड्या निवडू शकता. I hope मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही आजच्या साड्यांची कलेक्शन नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.